नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका नवी पद्धतीने आळूची वडी बनवणार आहोत आणि खूपच झंझट नाही काय नाही, 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली आळूची वडी रेडी होते. तर कशी बनवायची चला बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता त्याचा असा रोल करून घ्यायचा, छान दाबून रोल करून घ्यायचा आणि नंतर कैचीने किंवा चाकूने त्याला असे बारीक बारीक चिरून घ्यायचा. एकदम बारीक, जेवढं बारीक होईल तेवढं करून घ्यायचं, बारीक बारीक कापून घ्यायचं. कधी कधी आपल्याला आळूची वडी बनवताना खूप कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळं म्हणून असं आपण कट करून घेऊया. यासुद्धा वड्या खूप छान लागतात. तर पूर्ण आपण आळूची पानं सेम पद्धतीनेच कापून घ्यायचे आहेत, एकदम बारीक, जेवढे बारीक होईल तेवढं. जर तुम्हाला कैचीने जमत नसेल तर तुम्ही चाकूनीसुद्धा कापू शकता. तर तुम्हाला दाखवते कसे कट केलेले आहेत. तर असे लांब लचक त्याच्या पडलेले आहेत दोऱ्या. आता अशाच कट करून घ्यायच्या आहेत बाकीची सुद्धा आळूची पानं. आता पुढं बघूया आपण कशी बनवायची. सर्व कट करून घेतलेले, 10 पाण्याचं आपण असे बारीक कट करून घेतलेले आहे. आता एका ह्याच्यातमध्ये बाउलमध्ये आपण बेसन पीठ घेऊ. आळूची पानं कट करून घेतल्यानंतर आपण एका वाटीने त्याचं माप करून घ्यायचं, किती वाट्या पानं आहेत त्या हिशोबाने पीठ घ्यायचं. तर 4 वाट्या आळूची पानं होती कट करून घेतल्यानंतर, तर 4 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यातच आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची, जिरे टाकून बारीक करून घेतलेले मिक्सरमधून, ते टाकून घेऊ. त्यातच आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची, लाल तिखट थोडंसं चवीनुसार, हळद, थोडंसं गरम मसाला टाकून घेऊ, धना पावडर, जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे. थोडीशी हिंग टाकून घेऊ, कारण आपण बेसनचा वापर करतो आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही टाकायचं, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. पण बेसन पीठ चाळून घेतलं का नाही तर गुठळ्या होतच नाहीत. तरीसुद्धा थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं त्याची पेस्ट रेडी करून घेऊ.
तर छान बेसन पीठ असं मिक्स झालेलं बघू शकता, छान पेस्ट रेडी झालेली आहे. आता जी आपण आळूची पानं कट करून घेतली होती ती त्याच्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान बॅटरमध्ये अशी घोळ झाली पाहिजे तिचा. आता छान व्यवस्थित एकजीव करून घेऊ. 5 ते 7 मिनटं आपण त्याला सतत असंच मिक्स करायचं. आणि आपण बेसन पीठ जास्त पातळ केलं नव्हतं, कारण थोडंसं आळूच्या पानालासुद्धा पाणी सुटतं. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे एका साईजचे ग्लास घेऊन घ्यायचे आहेत. असे ग्लास घेतलेले आहेत, तर त्याला आतून तेल लावून घेऊ आपण. म्हणजे काय होईल, आळूची पानं त्याला चिकटणार नाही आणि छान अशी वडी निघेल. तर सर्व ग्लासला आपण असेच तेलाने ग्रीस करून घेतलेले आहे. आता आपण जी बॅटर रेडी केलं होतं ती ग्लासमध्ये टाकून घेऊ. आणि फुल भरायचं नाही, थोडीशी जागा वर राहू द्यायची, कारण ती फुगून वर येतं. छान शिजली का नाही तर आळूची पानं अशी वर येतात छान, म्हणून फुल नाही भरायचं आहे आपल्याला, थोडी थोडी जागा त्याच्यात ठेवायची तशीच. तर आपण 3 ग्लासामध्ये सगळं भरून टाकू. आता सर्व छान असं भरून झालेलं आहे. आता थोडंसं आपण त्याला असं टॅप करून घेऊ. छान असे तिन्ही ग्लास भरून झालेले आहेत. आता आपण एका गॅसवर पाणी तापत ठेवलं होतं, त्याच्यात अशी एक चाळण टाकून घ्यायची आणि त्याच्यावर असे ग्लास ठेवून घ्यायचे. जर मोठा कुकर असेल तर कुकरमध्ये ठेवायचं आणि शिटी नाही लावायची आणि 15 मिनटं शिजू द्यायचं. पण आपण मोठा टोप घेतलेला आहे तर टोपात बरोबर ग्लास मावतात आणि ग्लासमध्ये आपण बघू शकता थोडी थोडी जागा ठेवलेली आहे, म्हणजे फुगून वर येणार ना त्याच्यासाठी. आता 20 मिनटासाठी आपण त्याला झाकण ठेवायचं आहे. 20 मिनटं झालेत, बघू शकता कसं फुगून वर आले. एक चाकूच्या ह्याच्याने बघून घेऊ की शिजले का. छान असं शिजलेलं आहे आतपर्यंत. आता त्याला छान व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत त्याला काढायचं नाही. चाकूने एकदा आपण ग्लासमधून सोडवून घेऊ.
आणि वरून थोडंसं टॅप करायचं, ते पूर्ण निघतं बाहेर. तर बघू शकता कसं निघाले बाहेर. आता आपण त्याचे छान आपल्याला आवडेल तसे जाड पातळ काप करून घ्यायचे. खूपच कमी वेळात आणि झटकीपट बनणारी आपली आळूची पानाची वडी आहे. ही नवीन ट्रिक आहे, आपण पण त्याला एकदा बनवू शकतो. खूप छान बनते. जशी आळूची पानं लागते सेम सेम तशीच लागते. तर छान असे कट करून घ्यायचं. तर बघू शकता किती छान असे गोल आकार आलेला आहे. कट करून घेतले. आता आपण त्याला फ्राय करून घेऊ. थोडासा धारवाला चाकू घ्यायचा, म्हणजे छान असे कट त्याचे पडतात. तर सर्व आपण छान कट करून घेतलेले आहे आणि छान थंड होऊ द्यायचं, गरम गरममध्ये कट होत नाही. आता तेल टाकून घेऊ एका कढईमध्ये. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झाले की त्याच्यात आपण 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यात आपण कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकून घ्यायचा. थोडा कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता त्याच्यात व्हाईट तीळ असतात सफेद, ती टाकून घ्यायची. तीळ छान तडतडू द्यायची. तीळ तडतडले, आता त्याच्यात आपण आळूच्या वड्या कट करून ठेवल्या होत्या त्या सर्व टाकून घेऊ. आणि छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येस तोपर्यंत त्याला तळून घ्यायचे आहेत. तर 2 मिनटं आपण असंच ठेवणार आहे. 2 मिनटानंतर त्याला टर्न मारून घेऊ. तर छान असं तेल सर्व बाजूने लागून गेलेले. छान असं आपण त्याला ग्रीन चटणी दह्यासोबत किंवा चहासोबतसुद्धा नाश्त्यामध्ये खाऊ शकतो. खूपच झटकीपट बनणारी आपली आळूची पानाची वडी आहे. एकदा नक्की नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कशी वाटली आपल्याला आळूच्या पानाची वडी? कारण दरवेळी तर आपण तो रोल बनवतो, उकडतो, तर त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी म्हणून एकदा नक्की नक्की करून बघा. तर छान अशा 5 ते 7 मिनटं दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे. छान कलर असा चेंज झालेला आहे. आणि जास्त घाई करायची नाही, नाही तर तुटू शकते. हलक्या हाताने आपण त्याला भाजून घ्यायचे.
तर छान अशा आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तर छान तेलातनं काढून घ्यायच्या आणि बाकीच्या ज्या राहिल्या आहेत त्यांना पण त्याच तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. जर आपल्याला तळून पाहिजे असेल तर आपण तळूसुद्धा शकता, ती पण छान लागते तळूनसुद्धा. तर आता आपण ह्यो घाणा काढून घेऊ. छान भाजून रेडी झालेला आहे आणि दुसरा घाणा आहे तो टाकून घेऊ. त्यालासुद्धा छान असंच परतून घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ती नक्की नक्की सांगायला विसरू नका. तर रेडी झाल्यात आपल्या आळूच्या पानाच्या छान अशा वेगळ्या पद्धतीच्या वड्या. धन्यवाद.